आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशाचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. यातच ते छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य सभा घेणार आहेत. शहरातील marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर 15 फेब्रुवारी रोजी सभा होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आज भाजपातर्फे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
देशाचे यशस्वी गृहमंत्री आणि सहकार मंत्री छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दिनांक 15 फेब्रुवारी रोजीमध्ये येत आहेत. माननीय अमित शहा साहेबांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या लोकसभेसाठी ते प्रचाराची सभा घेणार आहेत. सदरील सभा marathwada सांस्कृतिक मंडळावरती होणार आहे आणि हे सभा यशस्वी व्हावी म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कामाला लागलेलो आहोत. साधारण 1 लाखाच्या आसपास लोक जमतील. 370 सारखा कलम हटवल्यानंतर त्याचबरोबर आणखी बरेच काही चांगले म्हणजे आपलं इंडियन IPC हटवल्यानंतर भारतीय न्याय म्हणजे सर्व कायदे बदलल्यानंतर अमित शहा साहेब पहिल्यांदाच येत आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल उत्सुकता आहे लोकांमध्ये. आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की त्या आपण सर्वांनी या. सर्व संध्याकाळी 6 वाजता ही सभा होणार आहे, दिनांक 15. जे घटक पक्ष आम्ही त्यांना बोलवणार आहोत.
ते देखील दावा करतात.